नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रात आपण पाहणार आहोत, श्री संत शेख महंमद महाराज मंदिरात रेखाटली नवनाथ आनंदकर यांनी सर्वांचं आराध्य श्री विठ्ठल व श्री संत शेख मोहम्मद महाराजांची रांगोळी. कुठलाही अनुभव नसताना मोठ्या भक्तिभावाने ही सेवा चरणी त्यांनी वाहिली आहे. दर गुरुवारी मंदिरात अखंडपणे अन्नदान केले जाते. या निमित्तानं ही रांगोळी रेखाटल्याचे आनंदकर सांगतात. गोरगरिबांसह श्रीगोंदेकर भाविक या अन्नदानाचा आस्वाद घेत असतात. अनेकांच्या नजरा या रांगोळीवरून हटत नव्हत्या. सर्वांनी आनंदकरांचे कौतुक केले आहे.
रामकृष्ण हरी. आज आमच्या थोरल्या भावाची अन्नदानाची पंगत होती बाबांच्या चरणी आणि मी बाबांची आजपर्यंत एकही सेवा केली नव्हती. त्यामुळं आतूनच मला एक इच्छा प्रकट झाली की आज काहीतरी बाबांची सेवा करावी म्हणून पंक्तीचं निमित्त साधून आज मी बाबांच्या चरणी बाबांची सेवा करण्याचा थोडासा प्रयत्न केला. रामकृष्ण हरी.
Daksh Times24live, Shrigonda. आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर कृपया सबस्क्राईब करून कमेंट करा.